तर मॉलमधून आम्ही आता जस्ट जाऊन आलो. त्याच्यानंतर रेडी वगैरे झाले, तर ड्रेस वगैरे माझा चेंज केला. पोरांना आता आवरलं आणि आता आम्ही डिनरला चाललो आहे. सुधीरला यायला वाजणार आहेत बारा, कारण आज त्यांना खूप म्हणजे खूप वेळ होणार आहे, कारण त्यांचं ट्रेनिंग अजून झालेलं नाही आहे आणि Sudhir डिनर तिकडूनच करून येणार आहेत. तर म्हटलं की चला आता आपण डिनर करून घेऊया निवांत. आता वाजले साडेआठ, निवांत साडेदहापर्यंत डिनर करायचं आणि मग झोपायला यायचं. तर चला पहिला आता डिनर करते, कारण खूप भूक लागली आहे. ए चल. हो चल, कुठे जायचं? प्रिशू कुठे चालली? कुठे चालली आहेस तू? लिफ्टमध्ये जायचंय? ओके, हो येते.
मम्मा, लिफ्ट यायला लिफ्ट आली बघ.
ए थांब, हात घालशील मध्ये. बरं बरं. हम्म. कोण आहे ते? ते कोण आहे? ती प्रिशू आहे, प्रिशूची मम्मा आहे. काढूया थांब. अर्शू ये इकडं.
घेऊन येतो ना, मला ते पाहिजे ते प्लीज.
चांगलं आहे? पाठीमागे टेकून बस ना, मागे सरक, बस आणि खा आता. चॉकी.
नहीं तो क्या होता?
हम्म, खा.
ग्लास कुठे नाही झालाय मला.
नाही आहे, विचारून ये ना की ग्लास कुठे आहे म्हणून, तिथे विचार. चांगलं आहे?
बर. सोडलं.
प्रिशू तू काय करतेस? हम्म? काय चाललंय हे तुझं? जेवायचं सोडून नको ते काय ते करत बसलंय. मन्या
रुमाल मिले आता फुल आहे. हो.
घे करायला.
होय, काय झालं?
मम्मा, ते की कार्ड कुठं आहे? मम्मा, ते रूम कार्ड कुठं आहे? रूमचं कार्ड.
ए, कोण आलं प्रिशू?
मम्मा, ते रूमचं कार्ड कुठं आहे?
तू कोण आलं प्रिशू? कोण आलं? ती एकदम शॉक्ड. कधीपासून विचारतीये.
काय खातायस तू? ही खाते.
<laughs>
हे काय काय बघ, तू काय बघ.
बस, तू तू बस ना.
माझी माझी चित्र येणार ना तिथे.
मग येऊ दे ना. थांब, देते, थांब.
ही चौकी पाहिजे हे. तू दे.